नवीन मोटार वाहन कायदा मागे घ्या, अन्यथा. सध्या पेट्रोल डिझेल वाहतूक धारकांचा संप तूर्तास मागे. पुणे. हिट अँड रन प्रकरणी केंद्र सरकारने विजय जाहीर केला असून यात अपघात प्रसंगी पळून जाणाऱ्या ड्रायव्हरला 10 वर्ष शिक्षा व लाखो रुपये आर्थिक दंड भरण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयाविरोधात ट्रक, टेम्पो व बस सर्व प्रकारचे ड्रायव्हर यांच्यामध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. लोणी काळभोर येथील देखील हिंदुस्तान पेट्रोलियम, इंडियन ऑइल पेट्रोलियम व सर्व प्रकारच्या डिझेल पेट्रोल वाहतूक करणाऱ्या ड्रायव्हर यांनी आज आंदोलन केले. परंतु डिझेल पेट्रोल यांची आजही अत्यावश्यक ती सेवा आहे, ती बंद करू नका अशा प्रकारचे आवाहन प्रशासनास केल्यामुळे, कंपनीच्या वतीने देखील विनंती केल्यामुळे हे आंदोलन 3 तारखेपर्यंत स्थगित केले असल्याची माहिती बस ट्रान्सपोर्ट फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबा कांबळे यांनी दिली आहे. 3 जानेवारी 2024 पासून दिल्ली येथे जंतर मंतरला आंदोलन सुरू होणार आहे. या आंदोलनामध्ये पुढील निर्णय घेणार असल्याचंही बाबा कांबळे म्हणाले. Heavy auto taxi bus transport फेडरेशनचे राष्ट्रीय संघटक आनंद तांबे, महाराष्ट्र राज्याचे जनरल सेक्रेटरी एकनाथ ढोले पाटील, सचिन तांबे, महाराष्ट्र रिक्षा पंचायतचे संघटक लखन लोंढे, प्रकाश यशवंते, नदीम शेख आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी बाबा कांबळे, अध्यक्ष, auto taxi bus transport federation. देशभरामध्ये जो हिट अँड रन कायदा संसदेमध्ये मंजूर करण्यात आला आहे, त्या कायद्या प्रश्नामध्ये truck driver, tempo driver, bus driver व सर्व प्रकारचे ड्रायव्हर यांच्या मनामध्ये तीव्र संताप व राग निर्माण झाला असून या कायद्याच्या विरोधामध्ये देशभरामध्ये विविध ठिकाणी आंदोलन सुरू झाले आहे. आमच्या संघटनेच्या वतीने देखील 3 तारखेला दिल्ली येथे जंतर मंतरवरती मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनाचं आम्ही घोषणा केली असून 3 तारखेला दिल्लीला जंतर मंतरला हे आंदोलन होणार आहे. माझं या माध्यमातून महाराष्ट्रातील तसंच देशातील सर्व ड्रायव्हर बांधवांना आव्हान आहे की हा जो कायदा आहे, हा कायदा काळा कायदा आपण याला म्हणत आहोत. या कायद्यामुळे अनेक लोकांचं जीवन उद्ध्वस्त होणार आहे. म्हणजे अपघात प्रसंगी, अपघात हा अपघात असतो, तो जाणून बुजून कधीही केला जात नसतो, परंतु अपघात प्रसंगी एखाद्या ड्रायव्हरला 10 वर्षाची शिक्षा देणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि त्याला लाखो रुपये दंड हे देखील अत्यंत चुकीचं आहे. ड्रायव्हरचा पगार जर का आपण पाहिला तर मुळात तो पगारच अत्यंत तुटपुंजा आहे. म्हणजे त्याला त्याचं घर पण भागत नाही, अशा प्रकारच्या कमी पगारामध्ये ड्रायव्हर आज काम करत आहेत. अशा परिस्थितीमध्ये अशा प्रकारचे काळे कायदे करून हिट अँड रनच्या या कायद्यामुळे ड्रायव्हर आणि सर्व हे समाज उद्ध्वस्त होणार आहे. आज ड्रायव्हरची कमतरता आहे, त्यांना योग्य प्रशिक्षण देण्याची आवश्यकता आहे, त्यांना सामाजिक सुरक्षा देण्याची आवश्यकता आहे. हे करण्याऐवजी त्यांना बर्बाद करायचं काम जर केंद्र सरकार करत असेल आणि अमित शहाजी अशा प्रकारचे निर्णय जर घेत असतील तर याला आम्ही कदापि हा निर्णय मंजूर करणार नाही. या विरोधामध्ये 3 तारखेपासून दिल्ली येथे आंदोलन होणार आहे. माझं महाराष्ट्रातील आणि देशभरातील सर्व सर्व प्रकारच्या ड्रायव्हर बंधूंना आव्हान आहे की 3 तारखेला आपण दिल्ली जंतर मंतर येथे पोहोचावे. ज्यांना शक्य नाहीये त्यांनी आपापल्या शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय आणि RTO समोर आंदोलन करावे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक RTOवरती आणि प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावरती आंदोलन होणार आहे. तर ज्यांना दिल्लीला येणं शक्य नाही आहे त्यांनी महाराष्ट्रामध्ये आणि आपापल्या शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय आणि RTOमध्ये आंदोलन करावे, असं नम्र आवाहन मी या निमित्ताने करतो. धन्यवाद.